माझा व्हिडिओ जरा कर. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं. आम्ही आलो.
तुम्हाला फराळात आणलंय का सोबत?
आणलो होतो आम्ही. यांच्याकडं रूमा घेतल्यात बरं का. आणि आम्ही आलोय आणि आम्हाला इथं पहिल्यांदा काय माहीत नव्हतं. कसं असतं माहीत आहे का, आपण फक्त घरातनं निघायचं असतं, देवाचं काम असतं, आणून सोडा माघारी न्यायचं. आम्ही आलो देवाला आणि नंतर पुढं तुम्हाला दाखवते आम्हाला मैत्रिणी किती छान छान भेटले त्या. <laughs> मैत्रिणी खरंच मला तर मनासारखे मिळाले ते बाबा, आहे की नाही? नाही दाखवत. मैत्रिणी मस्त मनासारखे मिळाले. तर आम्ही इथलं एरिया फिरायला चाललोय बरं का. आबाळ बिबाळ आले आणि त्या आजाने रिक्षा केल्या त्या आणि आम्ही त्या रिक्षातनं जाणार आहे आता बघायला. तर पूर्ण वैद्यनाथ दर्शन आपण करणार आहे. रात्री दर्शन घेणार आहे, रात्री गर्दी नसणार आहे. इथं रूम घेतले आणि रूमवर थांबलोय. आमच्या बरोबर आलेल्या ह्या मैत्रिणी आहेत बरं का, आम्ही ह्यांच्या बरोबर राहिलोय.
जाण्यापेक्षा म्हणलं असं जावा. थांब एक मिनिट, एक मिनिट थांब ना.
गाव कोणता आहे हो हे? जिरेवाडी. जिरेवाडी सोमेश्वराचं मंदिर आहे आणि सोमेश्वरा मंदिराला आलोय. ओ ते आजा आजी कशी पळायला लागले तेव्हा हे तुम्हाला दाखवतो गप्पा. आजा जरा माघारी बघा. आजा आजीला घेऊन पळायला लागले. हे आमच्या बरोबर म्हणजे आमच्या बरोबर राहिले ते बरं. आजी गाव कुठलं हो तुमचं गाव? अहमदनगरवर नाहीत बरं का. हो का या आजा बी दमला ना आजी बी दमली पायऱ्या चढून. लय पायऱ्या येत्या बरं का. हो तुम्हाला मी दाखवते. हो का पायऱ्या किती आहे त्या. डोंगरावर आहे काय देव?
महादेवाच्या मंदिरावर गेल्यावर झालं तिकडे.
हा आणि एवढं उंच आहे.
मोठ्या
दोघी बी आजी दोघी बी आज्या सगळ्यात पुढे गेले त्या.
इतकंच म्हणायचं.
आजा आजीला हात धरून वर नेलं मंदिरात. आजी बघा दमला का आजी? दमले नाही आजीला आजान आणलं पायऱ्या धरून, पायऱ्या चढून. सोमेश्वराचं मंदिर आहे बरं का. पहिल्यांदाच आलोय बीड जिल्ह्यातला जिरेवाडी. पहिल्यांदा आलाय.
पहिल्यांदा.
आम्ही पण हे आजोबा त्या नसल्यामुळे ह्यांच्या संग आलो बरं का.
इकडे लय भारी गेलो आलो.
हा परळीला ही आजा त्यांना लय वेळ आलेत, पण इकडे पहिल्यांदा आलेत.
पण इकडे पहिली बारी.
दम लागला बाई. किती खाली पायऱ्या आहेत त्या बघायचं आहे काय? हो का एवढ्या पायऱ्या आहेत त्या. लय दम लागला.
त्या माणसाला आपलं मापा टापात आणलं पाहिजे.
होय, किती घेतलं हो भाडं?
एकोणीस आणि तिकोणीस.
20 आणि 20, यायला 40, जायला 40 प्रत्येकी त्यांनी घेतलंय बरं का.
मापात मापात.
आणि या मंदिरात आलोय. इथं व्हिडिओ करू देणार नाही ते, त्यामुळे करत नाही बरं का. हो बाई, असं मंदिर आहे. देवळात व्हिडिओ करू देत नसते. असू दे, आम्ही दर्शन घेतो. अगोदर विचारलं बरं का, फोटो काढू देते ती का, आणि नंतरच मी व्हिडिओ करायला लागल्या. तर आपण आलो इथं सोमेश्वर महाराजांना दर्शन घ्यायला. हो का, इथं काय काय चालू आहे इथं बघ बनवते. आम्ही एवढे जण आलो, एवढे जण आलोय बरं का आम्ही.
हो मावशी, कृष्ण जन्माला नाही का झोके द्यायला?
हा, देवाकडे बघा की. हा, छान आहे. दर्शन करून झालं बरं का, आणि चाललोय आम्ही आता. बाहेरनं प्रदक्षिणा घालून जायचं आहे ना आजा, बाहेरनं प्रदक्षिणा. हे आमच्या बरोबर आहेत बरं का, आमच्या संग लय चांगली माणसं भेटलेत आम्हाला.
योग असेल काय तुम्ही.
वासुदेवा, या या इकडं, या इकडं. अहो, हे पाठीमागचं याला देव दिसत नाही हो नीट, चमकतंय लय. दिसतंय. चला, पूर्ण देवदर्शन झालं, तुम्हाला पण देव दाखवला. आजी सगळे बाहेर. इथं काय असतंय, काय असतंय याचं?
विभूती.
विभूती लावायची इथं. बाबा, इथं झोळीत विभूती ठेवल्या.
मला लावा येत नाही हो.
काय तीन बोटं वडायची लावला नाही म्हणून.
येतच नाही, कधी लावलंच नाही.
चला इकडे जायचंय, ती आजा तीन तिकडे गेले ती. हा, आजी तीन लय फास्ट आहे बरं का, पटापट देव करून येते त्या. इथं कुठलं देव आहे तर सांगा बरं का. लिहिलं नाही इथं काय, त्यामुळे इथलं माहिती नाही. ओम नमस्तुभ्यम महालक्ष्मी ते काय तर आहे बरं का. आणि तुम्हाला पाठीमागचा परिसर, आलेल्या रस्त्यानं जायचं आजी, आलेल्या आजी फोटो तर काढूया की हो सगळीजण या का. आजा या हो, फोटो काढूया, फोटो तर काढूया. मागून हे डोंगरावर आहे वाटतं देव, आहे का नाही? हा, ग्रुपचा फोटो आपल्या. आजा या, सगळेजण उभा राहा इथं, छान निघतोय फोटो. हा?
काढा.
हा.
आणि मग सेल्फी घेऊ.
सेल्फी आधी काढते. या की इकडे, या की आज तुम्ही पण. काय अहो, तुमच्यामुळे आम्हाला एवढं बघायला मिळालंय. आम्ही कधी या की सेल्फी.
सगळी येत नाही.
सगळे असं फिरवते की कॅमेरा. थांबा, येते ते बघा सगळे. हे बघा, आले का सगळे? हा, आला सगळ्यांचा फोटो. तर आम्ही एवढे जण आलोय बरं का देवाला. तुम्ही कुठल्या गावचं आहे सांगा एकदा. रुई, नगर जिल्ह्यातली रुईच्या ती आमची ह्यांची काय
बीड जिल्ह्यातच आहे, पण नगरच्या बाउंड्री.
बीड जिल्ह्यातली ती, नगरच्या बाउंड्रीवर आहे ते. आणि आमची यांची काही ओळख नाही बरं का. आम्ही आलतो देवाला, आम्ही दोघीच आलोय. आणि आम्हाला येताना एवढं कोडं पडलं होतं, तिथं जायचं कसं, राहायचं कसं, देवदेव कसं करायचं, आम्हाला इथलं काहीच माहीत नव्हतं. आणि आलो आणि अचानक ह्यांनी पण रूम घ्यायला आली होती, आम्ही पण रूम घ्यायला गेलेलो आणि आम्ही सगळ्यात मिळून मस्तपैकी रूम घेतलो. आणि खरंच लय चांगली माणसं आहे ती बरं का. आमच्यामुळे ह्यांना हे कुठलं सोमेश्वराचं मंदिर बघायला बघायला मिळालं आणि त्यांच्यामुळे आम्हाला बघायला मिळालं, असं झालंय. आम्ही रिक्षा करून आलोय देवाला. माणसं लय चांगली आहेत. आम्ही ह्यांच्याबरोबर आता देवदेव करणार आहे. तुम्हाला कशी वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आता जाऊया, आता रिक्षा करून आलोय. आणि मग पाठीमागचा परिसर बघा किती छान दिसतोय.
हा हा.
हा, छान आले सगळे. हा, एवढे जण आहेत. तुम्हाला पाठीमागे हे डोंगरावर आहे मंदिर आहे का नाही?
हा, डोंगरावर.
मंदिर डोंगरावर आहे. मस्तपैकी गाव दिसतंय बघा हे बघा. आणि इथले कोण कोण बघते त्यांनी कमेंट करा बरं का. ह्या गावातले, हे गाव कुठलं आहे? कुठलं म्हटले तू?
ही जिरेवाडी का?
जिरेवाडी, जिरेवाडी काय तर आहे. आणि तर असू द्या, कसं वाटलं सांगा. चला जाऊया. हा? फोटो काढू ह्यातनं काढून गेली ती गेल्यावर पण. हा झाला. आम्ही एवढे जण आलोय बरं का. मी नाही फोटोत, मी फोटो का मोबाईल धरलाय त्यामुळे मी नाही. आणि एवढे जण आलोय आम्ही.
तिकडे बोलताय त्या, तिकडे सांगताय.
तिकडं सांगताय आजी, घरी जाऊन बघा काय तुम्हाला दिसतंय.
हो हो, सांगताय, आता कळालं मला.
हा, आता कळालं आजीला. तर चला, इकडला परिसर आणखी एकदा दाखवतो तुम्हाला. लय भारी दिसतंय बरं का. फोटो बिटो वैशाल ते तुमचा एक काढायचा ना.
एक काढा माझा.